नमस्कार, सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्त अशी महाराष्ट्रीयन कढी तडका. चला तर यासाठी मी एक तांब्याभर असं ताक घेतलेलं आहे. ताक जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, असं मीडियम लेवलचं मी ताक घेतलेलं आहे तांब्याभर. यासाठी लागणारं साहित्य मी बाजूला ताटामध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ, जिरं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लाल मिरच्या वाळलेल्या ह्या तडक्यासाठी वापरणार आहोत आपण. लसूण, यातला थोडा लसूण आपण फोडणीला आणि थोडा तडक्यासाठी वापरणार आहोत. कोथिंबीर चिरून धुवून घेतलेली आहे, हिंग, मोहरी आणि हळद. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बेसन पीठ आहे, हे मी बेसन पीठ या ताकामध्ये घालून एकजीव करून घेणार आहे. आपण हे बेसन पीठ एकदम न ओतता हळूहळू ओतून पळीच्या सहाय्याने हलवून घेऊया. हळूहळू ओतायचं आहे बेसन पीठ आणि असं हलवायचं आहे, त्यामुळे ताकामध्ये गुठळ्या होणार नाहीत. बेसन पीठ आपलं व्यवस्थित ताकामध्ये भिजून एकजीव होईल. ताकामध्ये साईडला कोथिंबीरचं छोटं पान पडलेलं आहे, असं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता पूर्ण एकजीव झालंय आपलं. असं हलवत राहायचं एकसारखं एक 2-3 मिनिटे. आता यानंतर या ताकामध्ये मी 1 चमचा साखर घालणार आहे. साखरेमुळे खूप छान अशी गोड चव येते त्याला. आणि हे परत आता एकजीव करून घेऊया. फोडणीसाठी आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 ते 2.5 पळी आपल्या अंदाजाने, आपल्याला जितकं आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे. मी 2.5 पळ्या घालणार आहे तेल. तेल असं मस्त कडू द्यायचं. आपलं तेल कडलेलं आहे. आता आपण यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकणार आहोत. मोहरीला छान तडतडू द्यायचं. बघा मोहरी तडतडत आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण लसणाच्या 2-3 पाकळ्या.
कढीपत्ता, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी बारीक चिरलेल्या नाही आहेत, जिरं टाकलेलं आहे मी, हळद, पूर्ण व्यवस्थित हे भाजायचं, थोडं हिंग. आता हे ताक पूर्ण एकजीव करून परत एकदा हलवून या फोडणीमध्ये वतू. मस्त अशी आपली फोडणी बसलेली आहे. एकसारखं हलवायचं. आपल्या अंदाजाने आपण यामध्ये पाणीसुद्धा घालू शकतो, कारण जास्त घट्ट कढी चांगली नाही लागत. मीडियम लेवलची आपण कढी बनवायची आहे, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण उकळी येऊन त्याला जास्त घट्टपणा येतो. त्यामुळे पाणीवरून आपल्या अंदाजाने आपण घालायचं आहे. मी एक अर्धा पेला इतकं पाणी घातलेलं आहे. आता या कढीला असं छानपैकी उकळी येऊ देऊया. मी मोठं मीठ वापरले कढीसाठी. एकसारखं हलवायचं, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. आपल्या कढीला उकळी येत आहे. एकसारखं हलवत राहायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळी नाही अशी आपली कढी बघू शकता तुम्ही. पूर्ण एकजीव असं सारखं हलवायचं. मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या कढीला. असं 2 ते 3 मिनटं हे उकळी अशी येऊ द्यायची, म्हणजे आपलं बेसन पीठ छान त्यात शिजू शकेल. मस्त अशी मंद आचेवर मी उकळी देऊन घेणार आहे 2 मिनटं. आता तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅन तापल्यानंतर आपण यात 2 पळी तेल घालणार आहोत. पॅन तापलेला आहे. आता यामध्ये सर्वप्रथम आपण मोहरी घालायची, मोहरी घालूया. त्यानंतर घालणार आहे मी लगेचच लसूण, वाळलेले मिरच्या, कढीपत्ता. मस्त भाजू द्यायचं यामध्ये. थोडं हिंगसुद्धा टाकणार आहे मी, खमंग वास येतो. आता हे सगळं ह्या आपल्या तयार कढीमध्ये ओतायचं. मस्त असा तडका बसलेला आहे आपल्या कढीला. पॅनमध्ये थोडं मी यातलं घालून घेणार आहे. आपली कढी थोडी ओतून घेणार आहे पॅनमध्ये, म्हणजे त्यातलं तेलकट सगळं आपल्या त्या कढीमध्ये जाईल. पुन्हा एकजीव करून घेऊया.
मस्त अशी आपली तडका कढी किंवा कढी तडका. खूप मस्त वास येत आहे याचा. खमंग आणि तोंडाला चव आणणारी कढी आहे ही. अस्सल महाराष्ट्रीयन कढी रेडी आहे आपली. मी एका बाउलमध्ये घेणार आहे. मी आता ही पिऊन बघणार आहे टेस्ट कशी झाली आहे याची. तर ही कढीची रेसिपी आपली तयार आहे. यामध्ये थोडा आपण सजावटीसाठी कोथिंबीर टाकूया. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.